जावयाला सासरवाडीला जाण्यासाठी कधी वेळ आहे आणि कधी नाही, ऐका तुम्हीच.
हो, माझ्या आई आठवडाभर झाला आजारी, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. चला ना आपण जाऊ भेटायला.
माझ्या मागं लय कामाचा व्याप असतो, असल्या गोष्टींसाठी माझ्याकडे वेळ नाही. तसलं परत मला काय सांगू नकोस.
अहो पण ऐका ना.
अजिबात काय सांगू नको, सांगितलं ना तुला.
हं. ऐका ना.
काय ग?
दाद्याचा फोन आला होता.
आता त्याने काय काम काढलं?
दाद्याला आई म्हणत होती, एवढ्यात माझं सारखं दुखतंय, आज आहे तर उद्या नाही. माझ्या डोळ्यासमोर आपल्या प्रॉपर्टीची वाटणी करून टाकते. तेव्हा तू काय कर, जावायला आणि लेकीला बोलवून घे, म्हणजे मग आपल्या प्रॉपर्टीची वाटणी करून टाकूया. माझ्या माघारी परत तुमच्या दोघांची भांडणं नकोत. तेव्हा जावयांना वेळ मिळाला ना, एवढ्या एक दोन दिवसात बोलवून घे.
हा, मग चालतंय की. आपण दोन दिवसांनी कशाला, उद्या सकाळच्या पारीच जाऊ.
वा, आता आहे वे तुमच्याकडे वेळ? अहो माझ्या आई मरणाच्या दारात आहे. आठवडाभर झालं मी तुम्हाला म्हणते की मला भेटायला घेऊन चला, तेव्हा तुमच्याकडे टायमिंग नव्हता. अहो त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळायचा म्हणल्यावर तुम्ही उद्याच लगेच निघालात. अहो त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा तर तुम्हाला भेटेलच, पण तिच्या आशीर्वादाचा हिस्सा तुम्हाला भेटणार नाही, लक्षात ठेवा.
बरोबर समजूत घातली, डोळे उघडले.